रे पावसा तुला येतो पैसा, पैसा झाला मोठा, पैसा झाला खोटा, पावसाला बाजा.
थांब थांब थांब.
मोला मोला तुझ्या अंगात, तुझ्या अंगात नाचले मोला मोला. पिंजलाले पिंजलाले हट्टा पावसाला बाजा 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 तुला येतो पैसा, पैसा झाला जाता पावसाला. ही ही माझी पुस्तकला लावायला कलर बनवती असला फुलाचा फांद्याचा.
तू स्कूलमध्ये जाते का आराध्या? काय शिकवलं तुझ्या मिसनी?
A for apple, B for ball, C for cat, D for dog, D for elephant.
अड.
A B C D E.
तुझी मिस वन टू नाही शिकवत? काय म्हणते? I God.
ए घाबरे आंब्या तिकडे जातोय, आंब्याचा हो.
आराध्याचा आंबा का? तो काय आंबा आहे का?
आम आंब्याचा लोट पडतो आंब्यावानी.
कोणता कलर आहे बेटा तो?
आंब्या येलो
वाव, छान. आराध्याला कलर येतात. आणि त्या रोजचा कोणता कलर आहे? हा कोणता कलर आहे?
हाय
Yes, good.
Green.
Wow, एवढे कलर येतात आराध्या तुला? कुणी शिकवले?
I am Mishni.
Wow, तुझी मिस छान आहे बाबा, आराध्याला सगळं शिकवते. आज आज काय शिकवलं?
A for apple, B for ball, C for cat, D for dog, D for elephant, A for bee, A for joker, A for kite, N for lion, N for monkey.
थकली? आणि लिहायला काय शिकवलं बाबू तुला?
A for apple.
दररोज ए फॉर ॲपल शिकवतात का? वन टू नाही शिकवत? वन टू येतं का? मन बरं, मन बरं वन टू.
One, two, three.
पुढे.
हे बघ, पैसे कुठं ठेवू?
ते राहू दे. हे झालं का भरून?
हा.
ओके.
ही वांग तिथलं पण वांग जाईल त्याचे पण.
तिकडं का मग ठेवले हे वांगे सगळे भरून टाक बरं ह्यामध्ये.
मी ती इकडं आणणार.
उचलत नाही बाळाला. ओके. किती हुशार बाळ झाले माझं, किती काम करतं.
तुला काम कर.
काय करतेस आराध्या? किती छान काम करते आराध्याने. सगळी मंडई बघा किती छान सगळी सेपरेट सेपरेट केली. मम्माचं काम केलं आहे ना आराध्या? हाय कर की मग सगळ्यांना. माझा व्हिडिओ काढू नको म्हणते, मी काम करते तर. छान, गुड बेबी, हा व्हेरी गुड. वांगी
माझ्या काय खाय
सांग बरं मला, हातात घेऊन वांग कोणतं आहे?
नाही मला हात.
टोचतं का? बरं, ओके. कामाची पोरगी सगळी मंडई भरती. स्कूलला गेलती का आज?
हा.
काय काय ठेवती तू सांग बरं?
ही लिंबू.
काम वाढवती का करती? करती.